शिंदे साहेब मोठ्या मनाचे आहेत. तू बाळासाहेबांच्या जवळ आला, बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले, उद्धवजींचे जवळ आले, त्यांना उद्धवजींनी जवळ घेतले आणि एवढी मोठी गद्दारी केली, स्वतः गद्दारी केली, पक्षाशी गद्दारी केली, नाव बाळासाहेबांचं वापरायचं. आता मध्ये तर गुजरातमध्ये हिंदू हृदय सम्राट, अरे तुला हिंदू हृदय सम्राटाचा अर्थ तरी माहित नाही का? परंतु शिंदे साहेब माझे पूर्वीपासूनचे मित्र आहेत. ते नगरसेवक व्हायच्या आधी मी नगरसेवक झालो. दिघे साहेबांकडे सतत जाणं होतं. मला वाटतं आज कदाचित जर दिघे साहेब असते ना, तर मी सांगतो या एकनाथ शिंदेला चापकाने फोडून काढलं असतं, चापकाने फोडलं असतं. आणि त्यांना जवळून पाहिलेलं आहे मी, त्यांच्या कामाची पद्धत पाहिलेली आहे. आणि आता तर मुख्यमंत्री ज्या होते त्यावेळेस सुद्धा निर्णय घेण्याची क्षमता, धावून एखादी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी धावून जावण्याची जी कार्यपद्धती आहे ती कर त्यांची वाखाणण्याजोग आहे. मी सगळं बघितलेलं आहे. एकनाथ शिंदे काय होता, एकनाथ शिंदे होता कुठे, काय करत होता, हे आम्ही स्वतः बघितलेलं आहे.